गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपली शाळा भरलेली आहे. तर चला, आज मी स्वयंपाक करणार नाही, जी करणार आहे, पण आता डब्याला आज नुसती पोळी द्यायची आहे मुलाला, कारण त्याला आवडते. कारण काल झाली संक्रांत, मग आता त्या उरलेल्या पोळ्या असतात, मग त्या दुसऱ्या दिवशी छान लागतात. आपण करतो त्याच्यापेक्षा त्याच्या दुसऱ्या दिवशी छान लागतात ना, बरोबर की नाही? तर मला कमेंट्स करून सांगा कोणाकोणाला आवडतात दुसऱ्या दिवशी पोळी खायला. तर बघा, हे मी 4 पोळ्या पडलेल्या आहेत. तर बघा, अशी पोळी होती माझी. तर पोळी कशी आहे, एकदम मऊसूत पोळी आहे बघा. करायचं तर चांगलं, नाही तर मग नाही. तर बघा, गॅस पेटवते मी आता, मस्त त्याला गरम करून देणार आहे. आता गॅस पेटवून घेते. नंतर भाजी चपाती करायची आहे, पण आता डब्याला लवकर मुलाला सकाळी द्यायची आहे ना, तर त्याला पोळी आवडते म्हणून मी स्वयंपाक नाही केला, आज उशिरा करणार आहे. मग म्हटलं आता पोळी करावी गरम. आता मी तावा धुतलेला आहे ना, तर तो जरा ओलाच आहे, पण जरा रात्री पाण्याचा प्रॉब्लेम झाला म्हणून भांडी घासले नव्हते. आता घासले तर तावा ओला आहे, त्यात मी थोडं तूप टाकणार आहे, मस्त छान असं तूप टाकलं मग नंतर ही पोळी गरम करणार आहे. कारण रात्रीची आमटी पण काही काहींना खूप आवडते, म्हणजे बहुतेक जणांना रात्रीची आमटी पण खूप आवडते. आमटी सार, म्हणजे आमटी म्हणजे सारच. इकडे आता आम्ही जिथं राहतो तिथं आमटी म्हणतात, आता आम्ही गावाकडे सार म्हणतो किंवा रसई म्हणतात. तर तुम्ही काय म्हणतात, रसई म्हणतात की सार म्हणतात की आमटी म्हणतात? तर मला नक्की कमेंट्स करून सांगत जावा बरं का. आणि मला जेवढं माहिती आहे तेवढं मी म्हणते, कारण इकडे जिथे मी जे राहते तिथं जे बोलतात ते तुम्हाला तेही सांगते. तर बघा, आता मस्त छान असं तूप टाकून घेऊयात. तूप असं छान टाकलं, हे बघा दिसतंय ना तुम्हाला इथं आलेलं तूप, हे दिसलं की नाही? आता तिला मस्त गरम करायची. हे बघा, अशी पोळी होती माझी. अशी तुम्ही करत असाल आणि याच्यापेक्षाही छान करत असाल ना, तर बघा आणि परत लगेच मी या डब्यामध्ये भरणार आहे पोळी. किती छान मऊसूद पोळी आहे. एकदम मऊ पोळी लागते हाताला. आता व्हिडिओ बनवायला काल वेळ नव्हता, कारण मी संध्याकाळी स्वयंपाक केला आणि मी संध्याकाळी व्हिडिओ बनवत नाही, कारण व्हिडिओ बनवत नाही म्हणजे मुलं घरी असतात, मग जमत नाही व्हिडिओ बनवायचा. तर बघा आपली पोळी कशी झालेली मस्त. तूप टाकलेलं आहे, छान छान तूप दिसत असेल तुम्हाला. तर पुरणपोळी जास्तीत जास्त कोणाकोणाला आवडते? आमच्या घरी मला खूप आवडते आणि सार भात नसला तरी चालेल, पण पुरणपोळी आवडते बरं का मला. तर चला, पोळी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही आस्वाद घ्यायला येऊ शकतात बरं का. तर चला, बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. तर हो, कालची संक्रांत तुम्हाला कशी गेलेली आहे, कसा आनंद म्हणजे साजरी झाला तुमचा सण, मला कमेंट्स करून सांगा बरं का. कारण आमचाही खूप छान संक्रांत गेलेली आहे आणि वातावरण पण खूप म्हणजे असं ऊनच नाही आमच्याकडे. काल तर ऊनच नव्हतं ना, आज पण नाही आहे. पूर्ण वातावरण असा आभाळ भरून आलेलं आहे पूर्ण. तर चला, बाय बाय.